हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आजचा दिवस माझ्यासाठी खूपच स्पेशल आहे, कारण की आज आमची अॅनिव्हर्सरी आहे. तर त्या निमित्ताने आम्ही चाललोय जरा बाहेर आणि आज काय काय करणार आहोत, काय काय नाही आणि कुठे कुठे चाललोय आम्ही ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तर गाईज, मला सगळ्यांनी अॅनिव्हर्सरीसाठी विश करा सगळ्यांनी न चुकता कमेंटमध्ये. तर चला, आम्ही आज काय काय करणार आहे ते तुम्हाला तुमच्याशी मी शेअर करणार आहे आणि तुम्ही पण माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही काय काय आज मज्जा करणार आहोत, काय काय नाही ते. तर चला, तर आम्ही आता थोड्याच वेळामध्ये झाले माझं सगळं आवरून वगैरे. माझा आजचा लुक कसं वाटतंय तुम्हाला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कशी दिसते मी, कशी दिसते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला, आम्ही निघतोयच आता थोड्याच वेळामध्ये. चलो. तर गाईज, आम्ही आता आलोय सासवडमध्ये. तर मग आता थोडंसं भूक लागले, पोरांना पण भूक लागले आणि म्हणलं जरा थोडंसं काहीतरी खावं म्हणून आम्ही आता आलोय हॉटेलला. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत चलो. चला. तर गाईज, मस्तपैकी मिसळ ऑर्डर केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तरी तरी पाहिजे होती जरा, तरी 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 भेळ पण ऑर्डर केली आहे. या मस्तपैकी भेळ खायला. तर चला मी पण खाते आता, जोराची जरा भूक लागली आहे जरा, म्हणजे घरी पण खाल्लं होतं पण आता परत भूक लागली आहे तर खाते परत. तर भेटते थोड्याच वेळामध्ये तुम्हाला. तर काही झालंय आमचं आताच मिसळ आणि मिसळ आणि भेळ खाऊन मस्तपैकी. तर चला आम्ही जा चाललोय आता पुढच्या लोकेशनला. तर माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा बरं का. तर चला, आले का?
चालेल.
तर गाईज, आम्ही बघा कुठं आलोय. औच. तर आम्ही आलोय जरा शेतामध्ये मस्तपैकी आता रील्स वगैरे काढायच्यात. हो, कशाचं शेत आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा, मका मका.
कशाचं? मक्का आहे काय? काय मक्का अशी असते काय?
मग मग अं, काय बाजरी?
तुम्हाला कधी कळायचं ते कळू.
बाजरी का ज्वारी है?
हे काय मक्का बिका नाहीये, थांबा तुम्हाला दाखवते.
बाजरी का ज्वारी है?
ज्वारी आहे, ज्वारी.
ज्वारी एक नंबर है.
हे काय ज्वारीचे बघा, हे आलेत ज्वारी आली छोटी छोटी. तर गाईज, मी आता मस्तपैकी ते रील्स काढणार आहे आणि माझ्या रील्स वगैरे काढून झाल्या की मग आम्ही आता तसंच पुढच्या लोकेशनला जाणार आहोत. चला पटापटा रील्स काढून घेते.
काय करायचं तुम्हाला इथं? तर गाईज फायनली आम्ही आलोय आमच्या लोकेशनला. तर काय हो,
काय, चला ना जेजुरीला दर्शनाला.
तर गाईज आम्ही आलोय जेजुरीला. मिस्टरांनी सांगितलं तुम्हाला. तर चला थोड्याच वेळामध्ये आम्ही आता पोहोचल. चालत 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 चाललोय. तर गाईज आम्ही आलोय जेजुरीला आणि माझी खूप वर्षाची इच्छा होती की कधी एकदा तरी लग्नाच्या बर्थडे दिवशी जेजुरीला यायचं. फर्स्ट टाइम आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा आमचं लग्न झाल्यानंतर आलो होतो आणि त्याच्यानंतर आम्ही आलो होतो एकदा दोनदा, पण माझी इच्छा होती की लग्नाच्या anniversary यायची, म्हणून आज आम्ही फायनली आलोय. तर चला आता दर्शन वगैरे घेणार आहोत आणि तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन करा मस्तपैकी त्या ब्लॉग मधून. तर चला जातो आता चालू चालू थोडस थोडी मेहनत करू. हा ना, मेहनत तर घ्यावंच लागणार ना, थोडंसं चालावंच लागणार आहे. तर चला
आता घ्यायची गजरी देऊ गजरी दहा हजार रुपये घ्यायचे. चप्पल घ्या.
इथून बी घे आणि पुढून जाऊन इथं माझा आडवा कॅमेरा घेऊन कंटिन्यू तिकडे त्याच्याकडेच नाही बघायचं, तिकडचं पण आज मग मला उचलणार आहे का नाही तुम्ही?
उचल ना.
नक्की? तर गाईज बघा आता मला मिस्टर उचलणार आहे, तर बघू उचलतात का नाही. मागच्या वेळेस पण उचललं होतं, पण आता ह्या वेळेस बघू उचलतात का नाही आता. चलो
बस का?
घ्या पटकन.
विचार करा, एक नंबर.
आला का चल.
जरा इथं इथं
हाऊच हो, पाय दुखाले का? तर गाईज लई चढलोय आम्ही आता, अजून आलो नाहीये पण जेजुरी वरती अजून नाही नाही नको, दम लागला अक्षरशः.
पाय दुखून आलाच ना. आता आता आले जवळ जवळ आले आता,
बापरे, आलं का नाही हो?
आता जवळ आले.
जवळ आले.
हा
गाईज चला आता थोड्याच वेळात पोहोचू ना आम्ही. अजून संपत नाही हो, अजून लय वरती आहे. हा
संपत आले.
झाली का इच्छा पूर्ण जेजुरीला आले तर?
झाली इच्छा जेजुरीला खंडेरायाचे दर्शन घ्यायला.
हा हा आऊच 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 आऊच. तर गाईज आम्ही जरा बसलोय कारण की लय दम लागलाय प्रमाणाच्या बाहेर.
अजून भाविक महाप्रसाद घ्यायचे राहिलेले आहेत. ज्या भाविकांचं महाप्रसाद घेऊन झाला असेल अशा भाविकांनी कृपया सहकार्य करा. आपली हात धुण्याची व्यवस्था बाहेर केलेली आहे. पात्रामध्ये कोणीही हात धुवू नका. आपले हात.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलोय मंदिरामध्ये. तर चला आता दर्शन वगैरे करतो आम्ही आणि मंदिर पण दाखवते तुम्हाला किती छान असं सजवलंय बघा आज. भंडारा थोडासा
घे भंडारा, भंडारा तुला.
हो येडेच आहे असं लावतात काय येड्याच्या बाजार काही का?
ए मग ए, एक नंबर आहे.
हा
ए चांगलं असतंय.
असं नसत लावत. कसं झालं मग दर्शन वगैरे मस्त झालं?
हा एक नंबर झाला.
तर गाईज फायनली आमचं दर्शन वगैरे छान झाले. आम्ही बाहेरच घेतलं, आतमध्ये नाही गेलो कारण कारण की खूप लाईन लागलेली आहे त्यामुळं. तर चला आम्ही आता झालंय मस्तपैकी दर्शन वगैरे, तर आम्ही जातो मग आता.
आणि आज खूप छान असं मंदिराला सजवलंय बघा फुलांनी वगैरे.
आज आपल्या त्यांना कळलंय आपण रजिस्टर येणार आहे म्हणून.
हा हो, यश म्हणतोय आज रील स्टार येणार आहे म्हणून एवढं छान सजवलंय मस्त पैकी. माझ्यासाठी सजवले, कळलं का? तर गाईज बघा किती छान असं सजवलंय मंदिर, एक नंबर. आणि आज खूप गर्दी पण आहे, कारण की आता लग्नाचा सीझन आहे. लग्न झालं की नवीन जोडपे नवरा नवरी येत असतात तिथं पाया पडायला, त्यामुळे गर्दी झालेली आहे खूपच. कारण की आम्हाला खूप असे जोडपे भेटले आज नवीन नवीन नवरा बायको. तर गाईज आम्ही आता चाललोय पूर्ण मंदिराला एक काय करायला जायलो आपण,
दर्शन घ्यायला.
कशाच छाप मारायला म्हणतात का त्याला, काय पण.
छाप छाप मारायला.
हा तर गाईज चाललोय आम्ही आता. इकडे झालं आमचं दर्शन वगैरे, असं मंदिराला आता गोल राऊंड मारणार आहे एक. आणि ते छाप मारायचं नसतं हो, ते काहीतरी असतं, राऊंड नाही ते हाताचे छाप असतात ते हे करायला, त्याच्या पाया पडायला चाललोय आम्ही.
राऊंड मारायचं. ते हाताचा छाप असतो.
तर गाईज बघा ना, मिस्टरांनी मला किती भरवलंय हळदीने आणि छानपैकी आमचं दर्शन वगैरे झालंय मस्तपैकी. तर बसलंय थोडंसं इथं मंदिरात आणि आता माझा मोबाईल थोड्याच वेळामध्ये स्विच ऑफ होणार आहे, चार्जिंग सगळी संपलेली आहे. आणि आम्ही थोड्याच वेळामध्ये आता निघणार आहे इथून, कारण की सगळं छानपैकी दर्शन वगैरे झालंय मस्तपैकी. आणि जे आमची इच्छा होती ते पण आज पूर्ण झाले, कारण की खूप दिवसाची इच्छा होती की दोघांनी मस्तपैकी अॅनिव्हर्सरीच्या दिवशी जेजुरीला यायचं, तर ती इच्छा आमची आज फायनली पूर्ण झालेली आहे. तर चला, तर गाईज फायनली आम्ही घरी पोहोचलोय आता. आणि दिसतच असेल तुम्हाला हळदी वगैरे, अजून काही फ्रेश वगैरे झाले नाहीये, पण आता फ्रेश वगैरे होणार आहे मस्तपैकी. आणि खूप छान वाटलं आज, कारण की आमची खूप दिवसाची इच्छा होती की जेजुरीला जायचं, ते पण अॅनिव्हर्सरीच्या दिवशी. तर खूप छान झालं आमचं दर्शन वगैरे पण मस्त झालं, एक नंबर झालं. आणि आज हॅप्पी वाटतंय एकदम, खूप छान वाटतंय, कारण की मनासारखं दर्शन वगैरे पण झालं, सगळं झालं जसं आम्ही प्लॅनिंग केलं होतं तसं झालं आणि त्याच्यापेक्षा पण छान झालं. तर आमचा हा दिवसभराचा आज तुम्हाला ब्लॉग बघायला भेटला, कसं काय आम्ही मस्त एन्जॉयमेंट वगैरे केला ते. आणि आता पुढचा ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटणार आहे आम्ही सेलिब्रेशनचा, तर तो पण माझा ब्लॉग सेलिब्रेशनचा नक्की बघा. नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर माझा हा ब्लॉग मग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मी हा माझा ब्लॉग आता इथे स्टॉप करते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण. चलो बाय बाय. आणि नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका अजिबात बरं का माझा सेलिब्रेशनचा. तर चला बाय बाय.